यानंतरची बातमी बुलढाण्यातून. बुलढाणा जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट आता देण्यात आलेला आहे. 3 दिवस जोरदार पावसाची शक्यता सुद्धा आता वर्तवली गेली आहे. जिल्ह्यातील नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांआधीच बुलढाणा जिल्ह्यातील लोणार, मेहकर, सिंदखेड राजा तालुक्याला जोरदार पावसाचा तडाखा बसला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा आज हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह नागरिकांनी या पावसाच्या पाण्यामुळे चिंता वाढवलेली आहे. याच पावसाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी.
बुलढाणा जिल्ह्यासह विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आज IMD कडून येलो अलर्ट आणि काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील IMD मार्फत वर्तवण्यात आलेला येलो अलर्टमुळे बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता वर्तवली जाते. सकाळपासूनच ही पावसाची रिपरिप या ठिकाणी आपण पाहू शकतो. नागरिक घराबाहेर पडत असताना रेनकोट असेल किंवा पावसापासून बचावात्मक साधने जे आहे ते घेऊन घराबाहेर पडत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार, मेहकर, सिंदखेड राजा आणि चिखली या तालुक्यांमध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घालत ढगफुटी या तालुक्यांमध्ये झाल्यानं मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा आता हा येलो अलर्ट जाहीर करण्यात आल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामधील नागरिकांची चिंता वाढीस लागली आहे. शेतकऱ्यांनी खरीपाची मोठ्या प्रमाणावर पेरणी देखील केलेली आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना देखील गेल्या पावसाचा मोठ्या प्रमाणावर तडाखा जो आहे तो बसला होता. अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली होती, शेती खरडून गेली होती. त्यामुळे पुन्हा एकदा हा येलो अलर्ट जाहीर केल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुढचे काही दिवस पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. त्यामुळे शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील यांनी या पावसापासून खबरदारी घेणं गरजेचं झालं आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.